मागचा.
नमस्कार, मी पौर्णिमा काटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज मी नवीनच आता सुका बांगडा कसा बनवायचा ही रेसिपी तुमच्यासमोर मी शेअर करत आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ रोज बघत राहा. हा सुका बांगडा आहे, तो आपण 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. त्याच्यानंतर हा असा धुवून घ्यायचा. सर्व मसाला हा इथे घ्यायचा. हा खाडा मसाला आहे, कोथिंबीर वाटून घेतलेला आहे. मसाले घ्यायचे आहे गरम मसाला, त्याच्यानंतर हा चिकन मसाला आहे, तिखट आहे आणि ही हळद आहे. करून आपण मसाल्याला लावूया. ॲड करा. जो बांगडा आपण 10 मिनटं ठेवला होता साईडला, तो पूर्ण हा मसाला लावून घ्यायचा आहे. हा मसाला आता फ्राय करायला सोडून द्यायचा. बांगडा बघूया, तो पलटून घेऊया. बघा किती छान आणि खमंग वास सुटलेला आहे बांगड्याला. मस्तपैकी हा आता मसाला पण मस्त रेडी झालेला आहे. मध्ये हा मी सुका बांगडा फ्राय केलेला आहे, हा फ्राय करून बघा.